एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प घोडेगाव, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे अंतर्गत सन 2025-26 वर्षातील 3 दिवसीय हिवाळी प्रकल्पस्तरीय क्रीडा स्पर्धा शासकीय इंग्रजी माध्यम आश्रमशाळा घोडेगाव येथे उत्साहात पार पडल्याची माहिती सहाय्यक प्रकल्प अधिकारी सोनुल कोतवाल यांनी दिली. या स्पर्धेत घोडेगाव केंद्राने सर्वाधिक बक्षिसे जिंकून सर्वसाधारण विजेतेपद पटकावले, तर बामनोली केंद्र उपविजेतेपदाचे मानकरी ठरले. या स्पर्धेत पुणे, सातारा, कोल्हापूर या जिल्ह्यातील 23 शासकीय व 9 अनुदानित अशा एकूण 32 शाळांचा सहभाग होता. प्रकल्पस्तरीय क्रीडा स्पर्धेचे उत्तम नियोजन इंग्रजी माध्यम आश्रमशाळा घोडेगाव येथील प्राचार्य चंद्रकांत नाईकडे व त्यांचे सर्व कर्मचारी वृंद यांनी केले. स्पर्धा कालावधीत नियुक्त सर्व समिती अध्यक्ष, सदस्य, सचिव, सदस्य यांचे मोलाचे सहकार्य लाभले. प्रकल्प अधिकारी प्रदीप देसाई यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व शाळांचे मुख्याध्यापक, प्रशिक्षक, सहभागी विद्यार्थी व आयोजक यांच्या संयुक्त सहकार्याने ही क्रीडा स्पर्धा संस्मरणीय ठरली. या स्पर्धेच्या बक्षीस वितरण सोहळ्यासाठी अध्यक्ष म्हणून प्रकल्प अधिकारी प्रदीप देसाई तर प्रमुख पाहुणे म्हणून पद्मश्री गिरीश प्रभुणे हे उपस्थित होते. यावेळी सहाय्यक प्रकल्प अधिकारी सोनुल कोतवाल, लेखा अधिकारी राजेंद्र येळीकर, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष, सर्व शाळांचे मुख्याध्यापक, प्रकल्प कार्यालयातील शिक्षण विस्तार अधिकारी, कर्मचारी, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. या स्पर्धेत कबड्डी, खो खो, व्हॉलीबॉल, हँडबॉल या सांघिक तसेच धावणे, गोळाफेक, भालाफेक, थाळीफेक, लांब उडी, उंच उडी अशा वैयक्तिक विविध क्रीडा प्रकारांचा समावेश होता. या क्रीडा स्पर्धेत आहुपे आश्रम शाळेतील खेळाडूंनी विविध क्रीडा प्रकारात शानदार कामगिरी करत सुवर्ण, रजत पदकांची मालिका जिंकली. 14 वर्षाखालील मुलांनी कबड्डी, खो खो, व्हॉलीबॉल आणि 4x400 relay संघाच्या स्पर्धेत प्रथम क्रमांक पटकावला, तर त्याच वयोगटातील मुलींनी कबड्डीत द्वितीय क्रमांक प्राप्त झाला. 17 वर्षाखालील मुलांनी हॉकी स्पर्धेतही पहिला पुरस्कार मिळवला. वैयक्तिक प्रकारात 5000 मीटर चालण्यात मुलींसह मुलांनीही प्रथम क्रमांक मिळवला. इतर क्रीडा प्रकारातही खेळाडूंनी उत्कृष्ट कामगिरी करून आपल्या शाळेचा प्रतिष्ठा वाढवली. त्यांच्या या प्रावीण्याचे कौतुक एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प कार्यालयाचे कर्तव्यदक्ष प्रकल्प अधिकारी प्रदीप देसाई यांनी केले. आश्रमशाळेला सहा ट्रॉफी देऊन त्यांचा गौरव करण्यात आला, अशी माहिती मुख्याध्यापक सुरेश हुले यांनी दिली. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राथमिक शिक्षक पांडुरंग माळी यांनी केले, तर उपस्थितांचे आभार शिक्षण विस्तार अधिकारी सुरेश दुर्गुडे यांनी मानले. तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का?
विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार.
आमचा संपर्क 7972822433 व 8010250954.